ट्रकच्या धडकेत दुचाकीस्वार जखमी झाल्याची घटना घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की आज सकाळच्या सुमारास बोरामणी नाका येथे दुचाकी आणि ट्रकचा भीषण अपघात झाला. या अपघातात ट्रकच्या धडकेत दुचाकीस्वार जखमी झाला आहे. अनिल आनंदराव शिंदे, वय वर्ष 52, राहणार बाळीवेस, बुधले गल्ली, सोलापूर असे जखमी झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार अनिल शिंदे हे मार्केट यार्ड येथून राहत्या घरी म्हणजेच बाळीवेस येथे निघाले होते. ते बोरामणी नाका येथे आले असता ट्रकने त्यांना जोराची धडक दिली. या धडकेत त्यांच्या उजव्या पायास दुखापत झाली. तेव्हा तेथे उपस्थित लोकांनी त्यांना उपचारासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालयात दाखल केलं. या घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे.
Market yard road, market yard ते बोरामणी नाका हे मृत्यूचं सापळा असलेलं रोड तयार झालेलं आहे. जिथं माणसांनी मृत्यूला आमंत्रण देण्याचा रोड आहे, तिथं माणूस वाचण्याची शक्यता बिलकुल नाही. आज सकाळी मी वॉकिंगवरनं घरी जात असताना पेट्रोल पंपाच्या अलीकडे माणसाला टायरखाली घेतला. अनिल शिंदे म्हणून माणसाला घेऊन ते बोरामणी नाकापर्यंत ओढत घेऊन आला कंटेनरवाल्यांनी. यो सिद्धारामेश्वरची कृपा म्हणायचं, तो माणूस सिद्धारामेश्वरचा भक्ताला मी जाऊन हे केलं आणि तिथल्या लोकांनी सहकार्य केल्यामुळं तो माणसाचा जीव वाचला. कमीत कमी एक 500 मीटर त्याला ओढत आणलेलं आहे. इथं सगळं इथं जड वाहतूक बंद व्हायला पाहिजे आणि इथं लोक रोज ना रोज एक ॲक्सिडेंट होतोय. इथं मृत्यूला आमंत्रण, त्या रोडवरनं जायचं म्हटलं तर मृत्यूला आमंत्रण देण्याला सारखं आहे.